नमस्कार मंडळी, तर चला आज आपण बनवूयात सुंदर अशी राखी. तर त्यासाठी मी इथं दोन कलरचे एम्ब्रॉयडरी दोरे घेतलेले आहेत. त्यानंतर आठ एम एमचे मोती घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथं क्रिस्टल घेते, एक पाच एम एमचे क्रिस्टल आणि आठ एम एमचे क्रिस्टल, दोन्ही साईज घेतलेले आहेत ग्रीन कलरच्या, आणि मण्याची कॅप घेतलेली आहे. त्यानंतर मी अंदाजे आपल्या राखीसाठी जेवढा दोरा असतो ना तेवढा मी कट करून घेते दोन्ही. बघा या पद्धतीनं सेम सेम दोरे कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्या चारी दोऱ्यामधून मणी वळवण्यासाठी आपल्याला एक तार ओवून घ्यायची आहे त्या दोरीमध्ये. तार म्हणजे असे ओवून म्हणजे असे गुंडाळायचे आहे, बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर आपण त्या तारीमधून मणी ओवून दोऱ्यामध्ये ढकलू शकतो. तर मी सुरुवातीला छोटा ग्रीन क्रिस्टल मणी जो आहे ना तो घालून घेते. त्यानंतर कॅप घालायची आहे आपल्याला. त्यानंतर मोठा ग्रीन क्रिस्टल घालायचा आहे आणि त्यानंतर एक कॅप घालायची आहे. अशा पद्धतीनं आपण घालून घेणार आहोत. आता आपण मधल्या साईडला राखीला डिझाईन करणार आहोत. तर त्यासाठी मी मोत्याच्या मण्याचा वापर करणार आहे आठ एम एमच्या. तर मी सुरुवातीला एक मोती घालून घेते. त्यानंतर मी तो दोरा जो आहे तो कट करून घेते, कारण आपल्याला त्या दोऱ्याचे दोन वेगवेगळे भाग करायचे आहेत. त्यासाठी त्यासाठी मी तार काढते आणि ते दोरे कट करून घेते. त्यानंतर आपल्याला दोन दोन दोऱ्यामध्ये असे मोती ओवून घ्यायचे आहेत. तर मी ताराचे पण दोन तुकडे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ती तार त्या दोऱ्याच्या मधोमध अशी घालून घ्यायची. त्यानंतर आपल्याला मोती घालून घ्यायचे आणि दुसऱ्या पण साईडला तार घालून मोती घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आणखीन एक मोती घालून घ्यायचा आहे आपल्याला. जसे की चौकोन चौकोनचा शेप जो आहे ना जसा तयार होईल त्या पद्धतीने आपल्याला कर करत जायचं आहे. मग आपण आपल्याला पाहिजे तेवढी डिझाईन आपण बनवू शकतो. परंतु मी इथं चार सर्कल मी इथं तीन सर्कल बनवणार आहे. तर त्यासाठी मी मोती ओवून घेते. बघा कशा पद्धतीने घेतलेलं आहे ते तुम्हाला दिसतच असेल.
स्टेप बाय स्टेप आपण एकदम सोपी आणि सुंदर राखी बनवतोय. या पद्धतीनं चौकोन तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीनं आपल्याला दुसरा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण मणी वळून घेतोय, एका साईडला दोन आणि एका साईडला एक अशा पद्धतीने. आणि ज्या साईडला एक मोती ओवलेला आहे त्या साईडचा दोरा दोन मोती साय मोती जे ओवलेले आहेत त्या त्याच्या वरच्या मोत्यामधून असा घालून घ्यायचा आहे, जेणेकरून चौकोनी आकार तयार होईल. तर बघा या पद्धतीनं तर मी असे तीन चौकोन तयार होईल अशा पद्धतीनं मी राखी बनवणार आहे. तर बघा सुंदर अशी राखी तयार होते, एकदम सोपी, तेही घरच्या घरी. तुम्हीही नक्की ट्राय करा. सुरुवातीला वेळ लागतो, परंतु एकदा समजलं ना की मग वेळ लागत नाही, कारण प्रॅक्टिस होते ना आपल्याला, त्यामुळं. तर बघा मी इथं तीन स्क्वेअर करून घेतलेले आहेत. तर त्यानंतर आपल्याला वरच्या साईडनं आपण जसं खालच्या साईडनं कॅप मन आणि ग्रीन कलरचे क्रिस्टल घालून घेतलेले आहेत, त्याच पद्धतीनं या साईडला पण घालून घ्यायचे आहेत. परंतु एक महत्त्वाचं आहे की यामध्ये चारही दोरे तारेमधून गुं गुंडाळल्यानंतर त्यामध्ये क्रिस्टल आणि कॅप जात नाही, त्यामुळं दोन दोऱ्यामध्ये आधी आपले क्रिस्टल कॅप घालून घ्यायचे आणि त्यानंतर दुसरे जे दोन दोरे आहेत ना त्याच्यामध्ये फक्त तारवून त्याच्यामधून काढून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने केल्यास तुमची सुंदर अशी राखी तयार होते. बघा आवडल्यास नक्की शेअर करा. चलो बाय.